सो नमस्कार मित्रांनो, मी रोहित कडू तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येतोय आणि आज आपण आलो आहोत देवगडमध्ये. सो आज मला आज सोबतीला आपला योगेश दादा आहे आणि योगेश दादा आपलं दोन तीन म्हणजे पॉईंट्स वेगवेगळे फिरवणार आहे. सो कोणते कोणते पॉईंट्स फिरणार आहोत आपण आज?
आपल्याला आज अ, अ, पोखरबाईला जायचं आहे. त्यानंतर आपल्याला अ, वाड्यात जायचं आहे.
वाढत. सो आज खूप सारी मजा येणार आहे आणि देव योगेश दादा आहे आपल्याला पहिल्यांदाच आलाय आपल्या ब्लॉगमध्ये. सो चला मग तुम्हाला पूर्णपणे ब्लॉग दाखवतोच. सो मित्रांनो, आपण आत्ता येलो असो देवगडच्या बाजारात आणि बघू शकतास तुम्ही बघा. आणि इकडे पलीकडे असा एस टी स्टँड असा आणि पुढे चाललो असो. सो मित्रांनो, आत्ता आपण इलो असो दाभोळ्याच्या मंदिरात. सो आज जाऊ आणि या मंदिराची पूर्णपणे माहिती जाणून घेऊ. योगेश दादा आपल्याला माहिती आहे तुला आणि पूर्ण मंदिर दाखवते तुमका आधी कसं हा आता. ह्या मित्रांनो गणपतीचं मंदिर आहे आणि आपल्या आता खालती जायचं बघू शकता तुम्ही. सो आता आपण चाललो खालती. हे बघा, इकडनं मार्ग जायचो दाखव. हे बघा, हे बघा मासे.
म्हणजे पहिल्यापासून ते टाक म्हणून टाकतोय
पावसात पूर्णपणे भरलेला असतं अक्षर.
पूर्ण फुल. अरे इकडे पासून पाणी असं आणि खूप भारी वातावरण असतं इकडे.
आत्ता पण तुम्ही बघू शकता, हे बघा पाणी कमी आहे पण मासे असतात आता इकडे. आणि इकडे शंकराची पिंडी आहे.
कासव आहे इकडे पांडवकालीन
हां, पांडवकालीन मंदिर म्हटलं जातं ह्या कासव.
कासव.
तरी किती वर्ष आलीत रे?
तरी नाही आपल्या एवढं तर नाही माहिती जे खूप
हम्म हे बघा.
त्यात आतमध्ये पिंडी आहे देवाचं आहे.
हम्म
इकडे पिंडी आहे.
इकडे पण इकडे दगडात कोरलेला आहे बघा, सिंह कोरीव बघू शकतो.
सगळं पांडवकालीन मंदिर आहे.
पावसात पूर्णपणे सगळा भरलेला असता. हे बघा, ही बघा मित्रांनो, सगळी माहिती दिलेली आहे मंदिराच्या बद्दल. सो मित्रांनो, आपण आता दाभोळ्याचं मंदिर बघितला, गणपतीचं दर्शन घेतलं आणि आता योगेश दादा खंय जातलो आपण?
आता आपण पडेलाच जाणार
पडेलला. तिकडे मंदिरच असं ना शंकराचं, मग तिकडे जाऊन आपण मंदिर, ह्या पण पांडवकालीन, त्या पण पांडवकालीन, दोन्ही पांडवकालीन मंदिर असत आणि त्याच्यात आता शंकराचं आपण दर्शन घेतलो.
शंकराचं मंदिर आहे. ते आपण पांडवकालीनच आहे. हा, ते आपण पांडवकालीनच मंदिर आहे.
सो चला पुढे दाखवतेच तुमका. आता मित्रांनो आपण इलो आता शंकराच्या मंदिरात. या मंदिराचं दर्शन घेऊया. आज दाखवतेच मंदिर कसं. आता पांडवकालीन मंदिर आहे ह्या, ह्याच्याबद्दल ह्या मंदिराची माहिती बी आपण जाणून घेऊ. बघा मित्रांनो, फ्रंटला दिल्यानंतर ना कोरलेले दगडावर कोरलेले जे असतात तुमका दिसताला तुमका बघा.
इल्यानंतर काळभैरवची गुफा दिसता. ही बघा मंदिर कसला वाटता तर बघा. हे बघा पुढे पण भारी वाटतंय बघा. पावसा झाला तर ह्याच्यापेक्षा अजून भारी वाटताला. हा तर दर्शन घेऊया आधी आपण. हे बघा प्राचीन काळचा मंदिर बघू शकतो, पूर्ण जुना असा पांडवकालीन. हे बघा हे दिसूचे नाही. हे बघा हे बघा पांडवकालीनचं जो मंदिर असा दगडात दिसतं तुमका पूर्णपणे. मंदिर पण खरंच भारी आहे. आणि इकडचा जो पस परिसर आहे ना, लयच वातावरण खूप शांत असा. हे बघा. वैभव आहे योगेश, आपण कुठे गेलो मागाशी?
विमलेश्वर
विमलेश्वर आपलं झालेलं आहे आणि आपण आता निघालो मालवणला. कारण काय,
पार्टी आहे खूप मोठी,
आणि सगळेजण आहोत आपण. ऋत्विक पण थोड्याने येणार आहोत.
मजा मजा.
नाही ऋत्विक चल थोड्या वेळात येशील ना?
तुमच्या सोबत नाही.
चल गाडी असा आपली टिबल सीट जाऊ आपण. आणि एक माणूस येऊचो हा, लय उशीर लावला नाही, एक तास झालो अक्षरशः, तरी इलो नाही. बघू आता किती वेळ लावता अजून. ए ए पट्टा तो का?
हाय हाय, नमस्कार, हाय.
हा तीनचो टायमिंग दिलो होतो, तीनचो टायमिंग. हा
दे ना काय एवढा आहे.
अरे भाऊ गेलो ना, भाऊ गेलेस ना तू.
काय चालला? चल ए आता लगेच निघ, चल चल. सो आता आपण इलो असो तळाशीलला आणि अमोलचं दर्शन झाला,
अरे नाही किसवा जॉईनिंग आहे ती.
हाय, तुमच्या आधी लगी
बरा आला. कसा वाटला तळाशील? कसा वाटला रस्तो?
गरम झाला.
हा कसा वाटला रे? हे आमचे चाकरमानी.
नाही मला <laughs> मला खरंच छान वाटलं आणि अं, रस्ता मला असा म्हणजे खरोखर हायवेची आठवण झाली.
हा
धुरला अजिबात रस्त्यावर नाही, मस्त छान वाटलं आम्हाला, अनुभव आम्हाला चांगला आहे. खरोखर तळाशी आल्यासारखं वाटलं आम्हाला.
आणि आमचे जे मोठे रील स्टार, कसं वाटलं तुम्हाला?
पां पांड्यान जा काय सांगितलं त्याच्या सगळं अपोजिट घडलेला. माझी ही परिस्थिती बघू शकतास तू.
पण मस्त वाटतं, म्हणजे लोकेशन वगैरे खूप चांगलं.
पण पण खरंच लोकेशन खूप छान आहे, पण याच्या केसांची वाट लागलेली आणि माझा धुरला जो जेवढा होता तो माझ्या केसांवरून गेलाय. सो गाईज
सगळे इला, बंटी इलो, बाकीचे पण आहेत.
सोबत त्याचे केस पण गेले.
आणि खाऊचा पण सगळा आणलेला. त्या बघा व्ह्यू तर भारी आहे. समोरच समुद्र असा, त्यामुळे आता समुद्रात जाऊचा. समुद्रात पिव बिगी बिगी पिऊन घेऊ या रे. हिला गौरी हिला आणि हर्ष दिलो आपलं.
खूप लांब आहे.
खूपच लांब.
माझा vlog मला सुरू करायचा.
कसा वाटतं? कसा वाटला रस्ता? कसा वाटला?
आलात पाटलांच्या
मला मजा आली कारण मी गाडीत नव्हते म्हणून मला मजा आली.
पेडणेकरांच्या. अरे सॉरी दादा, काय चुकलं माफलं तर माफ करा.
सर नमस्कार, रस्ता कसा वाटला तुम्हाला?
नमस्कार रोहित कडू साहेब. रस्ता गाडीत ना आता माझा आवाज चालू झालाय, मला माहिती नाही आता पुढे काय होईल ते.
परत जायचंय आपल्याला.
कॅन्डल भेटले नाही मला. बाबा
यो ग्रे या
white black, White gold कसं असतं तसं व्हाईट ब्लॅक मॅन्युफॅक्चरिंग आहे तसा.
white. हे बघा, हे नवीन काय ना लंडन वरून आणलात,
तेच आहेत ते, छोटे आहेत पण ते ह्याच्यावर आहेत, ते इकडचेच आहेत, खात्या पित्या घरचे आहेत.
पण तुम्ही इलात ह्या आमका आनंद झालो.
मला खूप बरं वाटलं की आज मी या ठिकाणी तळाशील या ठिकाणी आणि इथे आपण जमले आहोत, खूप बरं वाटतं एकत्र.
मग
असेच आपण एन्जॉय करत राहू आणि एकत्र आपण सगळे मिळून राहू, खूप बरं वाटतं.
हे बघा फॅन्स अमोल आहे तर
तर अमोल सुद्धा आहे आपल्यासोबत, तुम्हाला माहितीच आहे स्टार्टिंग पासून तर अमोल आहे. आणि
अमोल आधी येऊन सगळी सोय केला ना अमोलने.
रिव्हील केलं आहे का ब्लॉग मध्ये, बोललायस काय?
चला, इतक्या पाणी आणून ठेवलंय
नाही अजून नाही ना?
नाही नाही अजून नाही नाही
तुमच्यासाठी, सुकवलंय इतक्या वरती वर पाणी
नाही. चला सोबती घे बघा, हे दोन असत ते बघू. चला मग पुढे.
हे जय वीरू जोडी,
नामकरण पण झाला. ए जय कोण?
यो जय वीरू मध्ये मारलो.
ह्यो जय आणि ह्यो वीरू. वीरू बरोबर. चला जाऊया, व्ह्यू बघा कसलो असं.
ही बसंती.
हम्म बसंती पण इली. <laughs> नावा बघा कसले असत. चला पुढे बघू आपण. समुद्र पण आज मस्त खवायलो हा. हे बघा भारी वाटतं व्ह्यू खरंच. आता पुढे बघू काय काय मजा ते तुमका दाखवतले सगळी, ते बघूच आपण. ही तर मजा दिली आम्हाला समुद्र बघून. आणि बघ मासे बघू इलो आता.
काळुंद्री नाही हो.
कुठल्या दुपारी दुपारी गेला.
काळुंद्री ना? दुपारी गेलो जेवण. हम्म.
तांबोशी का काय हो?
नाही, ते ती उतरी ती.
तो तो काय ती तिकडे काय
मुत्री
मुत्री मासे.
तांबूस ना तो.
अं, ती एक हा, ती बारकी आहे ती.
बरे,
दुपारी गेले, आता इले असत.
हे तू खाणार नाही घेऊ तांबूशी.
हो क्या कितना रुपये नारियल पानी?
कोवळा
हो भैया कितना रुपये नारियल पानी?
हा
नवीन अरे.
नाही ना हो.
ए
आम्ही
अण्णा.
असा फोड पाणी आमच्या रोड.
अण्णा हा.
आम्ही चोर शेळीवाले.
शाळी माफिया.
हलक्या अरे या कोयता कोयता हलक्या.
ए, फुटला.
धन्यवाद धन्यवाद.
म्हणजे असा नाही हा.
पहिला पहिले तू माका जुळून दिलं.
किती वेळ दादा? अय.
गोळी आणून सुपरस्टार.
काय या किती वेळ?
लेट झालो. बाजारपेठेत कितक्या सामान आणून सांगले, सगळं डामडूम झालं.
भूक लागली आहे.
Take two.
ए तूच बोल ऍक्शन.
ओके.
ऍक्शन कोण म्हणणार? अरे ही लोकच झाली, अरे लोकच झाली, ही लोकच झाली.
आई शपथ.
अरे लोकच झाली.
आई शपथ, हे साईडला पडलो. Take three. काय रे? आई शपथ.
नाही नाही, खिडकी बंद केला ना ना तो दिसतो.
दिसता रे.
बाहेरची लाईट बंद करू गवी.
बाहेरची लाईट बंद करूया, बाहेरची लाईट बंद करूया.
होय होय, आपटवले ह्या काय मेल्या.
Okay, ready, rolling, action.
काय यार, किती उशीर, चला या.
चला रे.
काय यार, किती उशीर, चला या.
चला रे.
वाटतं आज गौरीचा बड्डो हा.
सी.
बाहेर तरी सजून घेतो तिकडे चला.
आम्ही काय करतो आता?
मग फुगवलो फुगे.
माझ्या birthday नावाने भांडावळ झाली.
आणि ते का Surprise द्यायचा त्याच्या पुढे.
गौरी विचार त्याचा birthday आज ते का कसं वाटतं?
गौरी तुझा आज बड्डो हा, कसं वाटतं?
पण तो त्याच्या अगो त्याच्या मागे एक कहाणी आहे. काय झाला, मगाशी मगाशी माझ्या आवशीचो कॉल येलो, तर बोलली birthday कोणाच ते करीना, चुकून त्यांनी happy birthday केला.
हा. हा.
तर अं, ह्या मी बोललोय बड्डो गर्ल आतमध्ये, असं चुकून त्या बड्डो birthday गर्लचा बड्डो गर्ल झाला, त्यामुळे थोडे.
मला वाटतं तो शब्द आहे मालवणीमध्ये बड्डो गर्ल.
तुला काय नाही.
birthday गर्ल मी आहे.
शुभम बोललं माझे शब्द
इथे खूप गरम होत आहे बेसिकली.
आपला एसी चालू आहे हा बघ.
नाही, तो बाद आहे एसी. ठीक आहे, तर मला छान वाटतंय. अं, सगळे नवीन नवीन लोक आहेत या वर्षी. लास्ट इयर नवीन लोक होती, यावर्षी नवीन लोक आहेत, तर बरं वाटतं की अशीच नवीन लोक मी जोडते. शुभमला पण मी फर्स्ट टाइम भेटले.
kokan सन्मानला फर्स्ट.
ते भेटणं थोडी झालं ते तर असं अरे हाय असं झालं.
ओके, ओके, ओके.
आणि पर्सनली आपण आता भेटतोय म्हणजे ते रोहितला तर मी भेटले, अजून कोण बाकी? ऋत्विक.
प्रतीक.
प्रतीक, हे प्रतीकवाला आहे ना तो, त्याला पण मी आता पाहिलं, मजा आली. आम्ही एक रील शूट केला, तो पण ऋत्विकच्या अकाउंटवर जाऊन तुम्ही बघा. Thank you.
आता बोल, आता बोल.
तर सगळी जबाबदारी यांच्याने माझ्यावर सोडलेली आहे, कारण आता ते ज- स- अरे काय का विचार आहे का?
अये! हा बोल.
तर काय खाली the guys, hello guys, आज आमच्या दोन भावांचा birthday आहे गाईज.
पट्टा या म्हणत्या. चला केक कापूक घेतले आता. पोवायनीचा कार्यक्रम चालू आहे आणि दोघांचे birthday आहेत आज. हे बघ.
एक, दोन, one two three start.
हो
Light Pratik light
येतो हो हो
बाकी पण आहे पुढे पण पहिले बघून घे.
ओ हो मयुरेश ओ हो खरंच भारी बनवलं
पाठीमागे त्यानंतर हे पाठीमागे
यार, खरंच मस्त हा, छान छान.
light light please light please.
पाठीमागे पाठीमागे.
हो मस्त रे.
डिम्पल वा.
आणि हे पण अक्षर गणेश.
काय रे सकाळी सकाळी तिकडे हा मंदार, ए मंदार सकाळी सकाळी तिकडे तिकडे वरती ए बाकीचे चालले होता लक्की जाऊन चालले होते. आपण जाऊया ना.
गौऱ्या.
गौरी कशी झाली?
हॅलो हॅलो गाईस, कशा आहात? आणि गौरा आमचे तर झोपले.
आता सगळे चाललो असो पियव चला ना. म्हणत्या आंघोळ केलो तू?
मी आंघोळ सकाळीच केले, देवळात मला जाऊन जाऊन आली मगाशी. मम्मीच्या मठात गेलो.
मंदारने केला नाही वाटतं.
सगळ्यांचे एकाच टाईपचे फोटो आहेत हा? एकाच टाईपचे फोटो आहेत सगळ्यांचे.
चला जाऊया थोडे पियोग जाऊया पियोग.
आजीला बघितलं?
बारको भावाशी आहे माझा आज.
खयच्या साऊंडला काय म्हणतात आम्ही शोधत राहतोय मी खयच्या साऊंडला काय म्हणतात.
चला.
सिद्धू.
सिद्धाच्या घराकडे येईल आता. सिद्धा एक घेतो, नंतर लक्की दादाक भेटतो.
घाबरला तो.
भारी हा तो. वा.
कसा आहेस? बरा.
ए
माका ओळखलं.
तर इलो असो सामंत हेरिटेजकडे आणि आता जाऊन मस्त की पिये उतलो नुसते धिंगाणे जात राडेत. चला हे बघा सो मस्तपैकी धिंगाणे घालू. हे बघा फणस असत आमचं भावाशी मस्तपैकी पिशवी घेऊन इलेलो. हे बघा चाललेत बाकीचे पण येतात थोड्या वेळात. आंबा बघा.
चला दाखवतोय पुढचं तुमका. डुबके मारा.
मी उडी मारा, पाणी बाहेर नाही होता, पाणी बाहेर नाही.
पियव हा पियव. नाही नाही पाणी यायचं नाही.
सामान इकडे पाठव.
सिद्ध्या
आणि चला आता तासभरच आहे, उगीच हे बघा आणि ते बघा करत बसून.
हो.
हा चला, हे येत आहे ना, चला चला हे चला.
चला आता डुबके मारूया. चला चला लक्की आता
नाही बाकी यायचे तुम्ही जर काल सांगितलं.
चला.
तर गौरीला पाण्याचा फोबिया आहे, पण आज आम्ही तो घालवतोय आणि गौरी ट्राय करते. हे बाजूला रे, ए थांब. हा ये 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 ए ये रे, ए प्रतीक ए. अरे हे लोक वॉटर वॉटर पार्क मध्ये कसे राहणार रे? अधिराज वर नाही आहे. आता कोण येता? काय वाजवशाल? भीम येता भीम.
तर पिंट्याच्या घराकडे आम्ही आत्ता आपण असं बंटीच्या घराकडे आणि आत्ता चाललो birthday सेलिब्रेशन करू. म्हणजे काल रात्री केलो जा आणि आता आपण चाललो birthday सेलिब्रेशन करू. सगळीजण तयार झालेली आहेत. हे बघा बंटी असा, बाकी ऋत्विका, सगळ्यात गौरी येऊची वाट बघतो बघतो त्या इला की चाललो आम्ही. पुढे दाखवतो तुम्हाला काय होतं आज. मग शुभम, कालचा दिवस कसं वाटलं तुका?
अम, कालचा दिवस खूप छान होतो आणि फर्स्ट फर्स्ट टाइम असं नाही, बट असे आम्ही खूप दिवसानंतर परत एकदा सारे क्रिएटर्स वगैरे भेटला होता आणि हां खूप हां नाही रील एक बनवलेली असतात जी ऋत्विकच्या अकाउंटवरती पडत.
आणि मजा येईल. रील्स केलं आणि माझ्यावर काय केलंच नाही अजून रील्स.
अं, बनवूया
बनवूया कधी, उद्या चाललं.
अं, पण आपण भेटणार आहोत ना परत एकदा.
आणि आत्ता जो प्लॅन म्हणजे काय, आता पुढे आत्ता चाललो फोटोशूटला गौरीच्या. सो शुभम आणि मी असं आहे गौरी या फोटोशूटसाठी, बाकीचे चालले सगळे देवबागला. आणि हे बघा मोजितो मोजितो एकदा.
मोजितो मोजितो मोजितो, काला खट्टा, स्प्राईट, थम्सअप, लिमका आणि माझा पण घ्या, ह्याचा घ्या.
माझा पण घ्या.
बाकी लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे बघा, हे बघा, मोठी माणसं आहे.
रोहित कडू. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब रोहित कडू.
हम्म. तर बघू काय पुढे ठरत.
सो हा आता आम्ही सगळे चाललो एक Surprise इव्हेंट.
देवबाग देवबागला
हा Surprise इव्हेंट असं. So we are also so excited.
ती मजा येतली आता सगळा दाखवतले तुमका मी. आणि आपलो पूर्ण आज ब्लॉग एंड होतलो, म्हणजे आज सगळी जी सेलिब्रेशन आता दाखवतले, नंतर जाऊ. मग काल कसं वाटलं तुका?
काल मस्त वाटला.
Look at her smile. Her नाही, sorry, his smile.
Thums Up, sorry sir, Thums Up आ थम्सअप थम्सअप कसला होता का?
हम्म, हम्म. वा वा वा. चला मग निघूयात आता. आपल्याक जावचा हा देवबागला, पण तिका गौरी एक Surprise दिलेला असा. तो Surprise करतत, त्यामुळे हे आमका कारणा दिलेली आसा फोटोशूट करा. मग आपलो देवगडचो रील स्टार शुभम फोटोशूट चालू हा. बघू कसले अँगल घेता, बेगीन अँगल घेता बाबा. बघा तरी कसले अँगल बिंगल, झुकून झुकून अँगल घेता. आणि फोटोशूट चालू हा. मस्तपैकी सनसेट असा. सनसेटची मजा मी घेतलंय बाबा. आणि हे बघा समुद्र, चिवला बीच. चला आता शुभम कुर्ली पकडतलो हा.
थांब गे, थांब थांब. शू शू शू. नाही, माका भीती वाटता. ई.
गेली गेली
ती गेली. माका वाटलं मोठे पण अभिमानान मी पकडून गेलं, ती पळाली.
गेली ते आता नाही भेटणार.
शी यार, किती कॉन्फिडन्स मी पकडून गेलोय.
व्ह्यू बघा, मस्त व्ह्यू हा. आणि समुद्र ना खवळलो हा समुद्र पूर्ण ऍक्च्युअली. हे बघा.
तुला काय माहिती नाही रे. हे काय हे काय ड्रायव्हर माहिती नाही.
आम्ही टोटली पिस्टॉप झालो.
अरे अख्ख्या गावाची ह्या मारलंय फेरी, पट्टा तुका.
हे लिस्ट वगैरे
या बघा डेकोरेशन बघा कसला आडच झाला, खतरनाक. हा म्हणती अख्ख्या मालवणचे फेरी किती मारले असतील तुका माहित आहे काय?
काय कशाक मारला?
नुसते फिर फिर फिरत होतो. हा अंबानी मागा बोललो पेट्रोल राष्ट्र म्हणून टेन्शन नाही. हे बघा केक बिक मस्त आहे.
चहा प्यायची का? हो केली एक आहे मस्त एकदम.
कसं वाटतंय काका? कसं वाटतंय?
एकदम भारी स्वप्नात असल्या.
बड्डेचा डेकोरेशन बघा कसला केल्यानी.
गाणं म्हणू
गाणं
गाणं
तुझ्यान काय पेटणार नाही.
आणि हे बघा आकाशची मेहनत.
हे बघा काय चाललं.
हात
सवय नाही रे लायटरची.
सवय नाही ना.
सवयवाले या, सवयवाले पुढे या.
सवय व्हायला कोण आहे? अरे वारं बघ, आग लावशील
चला एव्हरीवन.
तुका लागतच पेटा भेटत.
आणि ते अथक परिश्रम करतोय आकाश.
याकडे गेलो काम गेलो इकडे.
अरे थंय ह्या पेटवशी.
बघा, आकाश हजारची माळ लावतो.
सर्वेशला सवय आहे.
Happy birthday to you Gauri, happy birthday to you Gauri, birthday to Gauri. Happy birthday Gauri.
अर्ज भरून टाक.
बोल बोल.
अर्ज किया है.
इर्शाद.
ओके बोल.
अरे किती कॅमेरा लागलो,
लाव लाव.
विसरलोय ना, आठवतो.
अर्ज किया है.
अर्ज किया है, ये लड़की तू ऐसे ही आगे बढ़, तेरा नाम सारी दुनिया पे छाएगा.
वाह बुवा.
वाह. ये लड़की तू ऐसे ही आगे बढ़, तेरा नाम पूरी दुनिया पे छाएगा. अभी तो सिर्फ वक्त आया है, आगे देख तेरा दौर आएगा.
हा, आता तू हा, एवढाच.
गौरी पवार म्हणजे bindhast_mulgiचा वाढदिवस होता आणि त्यानिमित्ताने नाईस क्रिएशन देवबाग यांच्या माध्यमातून तुम्ही डेकोरेशन बघू शकता. खूप सुंदर डेकोरेशन आहे. जर कोणाचा वाढदिवस असेल तर तो अजून जास्त चांगला सेलिब्रेट आणि सुंदर बनवायचा असेल तर नक्कीच नाईस क्रिएशनला तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि अशा प्रकारे डेकोरेशन करा. Surprise द्या तुमच्या खास माणसाला. अॅनिव्हर्सरी सुद्धा ते इकडे त्याचं पण डेकोरेशन करतात. जर बायकोमध्ये तुमचं भांडण असतात, तिका खुश करूच असत तर घेऊन येवा नाईस क्रिएशन मध्ये.
सो मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलो हो? मी आपण देवगडला गेलो, पांडवकालीन मंदिरं आपण बघितली दोन, आणि तिकडनं आपण गेलो मालवणला. आणि अं, गौरीचा बर्थडे असल्यामुळे खूप सारी पार्टी होती आणि खूप सारी मजा केलो आम्ही. आणि स्विमिंग पूलला पण गेलो. तो व्हिडिओ तुम्ही बघितला असतालाच पूर्ण. सो मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं हे सांगू विसरू नकाच कमेंटमध्ये. आणि नवीन असलात तर सबस्क्राईब करू विसरू नका. आणि नवनवीन व्हिडिओ बघू जे असले तुमका तर बेल आयकॉन दाबू विसरू नका. चला मग मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूच.